मेळघाटामध्ये चिखलदरा तालुक्यातील दहेंद्री गावामध्ये एका 10 दिवसाच्या बाळाला गरम लोखंडी वस्तूनं पोटावर चटके दिल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलंय. मेळघाटामध्ये अशा प्रकारे चटके देण्यास डंबा असं म्हटलं जातं. घटनेच्या 10 दिवसांनी हा गंभीर प्रकार आता उघडकीस आलाय. 15 जून रोजीची ही घटना आहे असं कळतंय. या घटनेमुळे मेळघाटामध्ये आरोग्य व्यवस्थेवरील विश्वासापेक्षा अंधश्रद्धाच अद्यापही कायम असल्याचं दिसून येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार या महिलेची प्रसूती झाल्यानंतर बाळाला आणि आईला सुट्टी देण्यात आली होती. तिथून घरी गेल्यानंतर बाळाची प्रकृती अचानक बिघडली. त्यावेळी स्थानिक वैद्यकीय पथकाकडून बाळावर उपचार देखील करण्यात आले. मात्र त्यानंतर बाळाच्या आईची काकू तिच्या घरी आली आणि बाळाच्या नाकातून पाणी गळत असल्याचं सांगत आणि पोट फुगलं असल्याचं सांगून त्याची प्रकृती ठीक नसल्याचं तिने सांगितलं आणि बाळाला डंबा देण्याचा उपाय तिने यावेळी सांगितला. त्यानुसार बाळाच्या आईनं बाळाला डंबा म्हणजेच लोखंडी वस्तूनं चटके देण्यास सहमती दर्शवली. अशा प्रकारे चटके दिल्यानं बाळाची प्रकृती बिघडली. ही घटना माहीत होताच तातडीनं बाळाला अचलपूरच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. येथे उपचार घेतल्यानंतर त्याला घरी देखील सोडण्यात आलंय. सध्या बाळाची प्रकृती स्थिर आहे. अशा प्रकारे चटके दिल्यानं पोटफुगी कमी होते अशी मेळघाटामध्ये एक अंधश्रद्धा आहे. 4 महिन्यापूर्वी देखील एका 22 दिवसाच्या बाळाला अशाच प्रकारे पोटावर चटके देण्यात आले होते. दरम्यान आता या बाळावर अघोरी उपचार करण्यात आले असून या प्रकरणामध्ये एका महिलेविरोधात पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
चिखलदरा पोलीस स्टेशनच्या हद्दीत दहेद्री म्हणून एक गाव आहे. त्या गावात एक 25 वर्ष स्त्रीला 15 जूनला एक बाळ झालं. ती मुलगी होती. ती मुलगी झाल्यानंतर आणि डिलिव्हरी व्यवस्थित झाल्यानंतर आई आणि बाळ घरी आलं. घरी आल्यानंतर एक 8-10 दिवसांनी त्या बाळाची तब्येत थोडी बिघडली. त्यानंतर लोकल PHCचा जो स्टाफ आहे, जो फॉलोअपसाठी आला होता, त्यांनी त्या बाळाचा इलाज केला आणि तिची बाळाची तब्येत पण ठीक झाली. परंतु त्याच 1-2 दिवसानंतर त्या लेडीची जी स्त्री होती तिची काकी घरी आली आणि काकीने सांगितलं की बाळाचं पोट फुगलेलं आहे आणि नाकातून पाणी वाहत आहे, त्यामुळे या बाळाची तब्येत बिघडलेली आहे. असं म्हणून काकीनं त्या बाळाच्या आईला सांगितलं की हिला जर डम्मा दिला तर ही चांगली होईल. डम्मा हा मेळघाटात एक शब्द आहे प्रचलित की ज्यात बाळाच्या पोटाला चटके दिल्या जातात कुठल्या तरी लोखंडी गरम वस्तूच्या सहाय्याने. त्या काकीने घरातील विळा घेतला आणि त्या विळा गरम करून बाळाच्या पोटावर चटके दिले आणि त्या आईला सांगितलं बाळाच्या की आता हे बाळ चांगलं होईल. त्यानंतर 4 तारखेला जेव्हा प्रायमरी हेल्थ सेंटरचा स्टाफ फॉलोअपसाठी त्या बाळाच्या घरी, बाळाच्या तब्येतीसाठी फॉलोअपसाठी घरी गेला, तेव्हा निदर्शनास आले की बाळाला चटके दिलेले आहे. मग त्या बाळाला त्या स्टाफनी आणि डॉक्टरांनी पहिले दहेद्रीला, नंतर काटकुम चुरणीला आणि नंतर उपजिल्हा रुग्णालय अचलपूर येथे उपचारासाठी आणलं. 4 आणि 5 तारखेला त्या बाळाचा तिथे उपचार करण्यात आला आणि बाळ आता डिस्चार्ज होऊन काल रात्री आपल्या आईवडिलांसोबत घरी गेलेला आहे. बाळाची तब्येत चांगली आहे, स्थिर आहे. आणि ज्या काकीने हे चटके दिले त्या काकीच्या विरोधात पोलीस स्टेशन चिखलदरा येथे BNS आणि जादूटोणाविरोधी कायद्याच्या अंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. त्या आरोपी काकीला ताब्यात घेऊन पुढील तपास चिखलदरा पोलीस करीत आहेत. या अनुषंगानं मी मेळघाटातील सर्व जनतेला एक आवाहन करू इच्छितो की ह्या घटना वारंवार तिथे घडत आहेत. ह्या ज्या प्रचलित रूढी परंपरा आहेत आणि किंवा जे उपचारासाठी असे जे अघोरी कृत्य केल्या जातात हे अत्यंत चुकीचे आहे. असे कुठलेही कृत्य न करता आपण तात्काळ ज्या आरोग्यविषयक सुविधा तिथे उपलब्ध आहे, प्रायमरी हेल्थ सेंटर किंवा उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी जाऊन कुठल्याही आजाराचा इलाज तिथे करावा. कुठलेच असे अघोरी उपचार आपल्यातर्फे करू नये आणि अंधश्रद्धेला बळी पडू नये असे माझी सर्व मेळघाटातील जनतेला आवाहन आहे.